एक विश्वसनीय परंपरा असलेले स्क्वेअर प्रॉपर्टीज निर्मित मल्हार हिल्स, रांजणगाव महागणपती मंदिरापासून 5 किलोमीटर अंतरावरती जलद गतीनं विकसित होणाऱ्या पुणे अहमदनगर महामार्गालगत कारेगाव MIDC जवळ आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. लगेच राहण्यायोग्य तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी तर योग्यच असे 1 ते 11 गुंठ्यांचे आर झोन बंगलो प्लॉट 9.5 लाखांपासून लोकेशननुसार प्लॉट उपलब्ध, तसेच लोन सुविधा देखील उपलब्ध. प्रोजेक्टची वैशिष्ट्ये: प्रोजेक्ट अंतर्गत 22 फुटी सिमेंट रस्ता असून स्ट्रीट लाईटची सोय देखील करण्यात आली आहे. तसेच अंडरग्राऊंड कनेक्शन असलेले स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर, ड्रेनेज लाईन, संपूर्ण प्लॉटला 6 फुटी संरक्षण भिंत असून प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नेमप्लेट तसेच डिमार्केशन करण्यात आलं आहे. येथे 2.5 लाख लिटरचे भव्य जलकुंभ असून 24 तास पाण्याची सोय, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन देखील करण्यात आलंय. तसेच प्लॉटिंग अंतर्गत मंदिर आणि बाग देखील उभारण्यात येणार आहे. आशिया खंडातील टॉप 10ची पंचतारांकित रांजणगाव MIDC Karegaon MIDC जवळच असल्यानं रोजगाराच्या मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध. तसेच प्रोजेक्ट पासून विमानतळ, PMT bus stop, hospital, Shirur सारखी मोठी बाजारपेठ, प्लॉटला खेटूनच भव्य क्रीडा संकुल आणि ग्रामपंचायत रोड, इंग्लिश मीडियम स्कूल, भगवान शंकराचे कारेश्वर मंदिर काही मिनिटांच्या अंतरावरच. आमच्याकडे विश्वासानं आणि खात्रीशीर व्यवहार केले जातील. तर मग वाट कसली पाहता? आजच कारेगाव गावठाण हद्दीत असलेले पुणे आणि नगर हायवे लगत असणाऱ्या मल्हार हिल्सला भेट द्या आणि आपला प्लॉट बुक करा. साईटला भेट देण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप लिंक दिली आहे. आमचा पत्ता: लक्ष्मीनारायण हॉटेल समोर, पुणे नगर रोड टच, कारेगाव गावठाण, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. बुकिंगसाठी संपर्क 9577606666 आणि 8432760752.